राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे मंत्री dhananjaymunde यांचा राजीनामा झाला आणि त्यानंतर आता अजित पवार गटाचे दुसरे मंत्री manikrao kokate यांच्या राजीनाम्यासाठी महायुती सरकारवर दबाव वाढलेला आहे. dhananjaymunde यांची विकेट निघाल्यानंतर कोकाटेंची सुद्धा विकेट घेण्यासाठी विरोधक आक्रमक होतील अशी शक्यता आहे. manikrao kokate यांना अजित पवारांचं पूर्ण पाठबळ आहे. कोकाटे यांनी नाशिकच्या न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान दिलं असून त्यावर आज सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीत कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती मिळाली नाही तर त्यांच्या अडचणी वाढू शकतात. त्यामुळे राष्ट्रवादी congress अजित पवार गट आणि manikrao kokate यांचं लक्ष न्यायालयाच्या सुनावणीकडे आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी किरण ताजणे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. किरण, कोकाटेंची धाकधूक सुद्धा वाढलेली असली तरी सुद्धा दिलासा मिळू शकतो का? त्यांनी जे काही आव्हान दिलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांना दिलासा मिळेल का?
रिद्धी, प्रामुख्याने जर बघितलं तर manikrao kokate यांच्या या एकूणच शिक्षेच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याकडनं दोन पद्धतीचं अपील सबमिशन करण्यात आलेलं होतं, कन्व्हिक्शन आणि सस्पेन्शन. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर न्यायालयानं दोनदा निकाल राखून ठेवलेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये ज्या वेळेला सुनावणी पार पडली त्यावेळेला सरकारी पक्षाची बाजू आलेली नव्हती, त्यामुळे एकदा निकाल राखून ठेवला. दुसऱ्या वेळेला हरकत याचिका दाखल झाल्या आणि त्यावेळेला हरकत याचिकांच्या संदर्भामध्ये उच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यासाठी काही मुदत देण्यात आली आणि त्यामुळे निकाल राखून ठेवला गेला. आता आजच्या दिवशी हा निकाल जाहीर केला जाईल अशा स्वरूपाची भूमिका कोर्टाने घेतलेली होती.
हम्म
जिल्हा सत्र न्यायालयामध्ये नितीन जीवने जे न्यायमूर्ती आहेत त्यांच्याकडे याबाबतची सुनावणी पार पडलेली होती आणि आज त्यांच्याकडनं निकाल देखील दिला जाणार आहे.
हम्म
manikrao kokate यांना दोन वर्षांची शिक्षा झालेली होती. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मुख्यमंत्री कोट्यातून घर घेतलं. घर घेत असताना उत्पन्न कमी दाखवण्यासाठी कागदपत्रांची अफरातफर केली आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर फोर्जरीसह अन्य अनेक गुन्ह्यांमध्ये त्यांना त्यामध्ये दोषी ठरवण्यात आलं आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर manikrao kokate यांना शिक्षा सुनावण्यात आलेली होती. त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना देखील दोषी ठरवण्यात आलेलं होतं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांना जामीन मिळालेला आहे एक लाख रुपयांच्या रकमेवर. मात्र आता या सगळ्या पार्श्वभूमीवर स्थगितीसाठी त्यांनी जे अपील सबमिशन केलेलं आहे त्याबाबतचा निकाल आजच्या दिवशी येणं अपेक्षित आहे. हरकत याचिकांच्या संदर्भामध्ये कोर्ट आज नेमकी काय भूमिका घेतं हे बघावं लागेल. मात्र एकूणच जर बघितलं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा एक मंत्री राजीनामा घेतलेला आहे. आता दुसऱ्या मंत्र्याचा देखील या सगळ्या पार्श्वभूमीवर राजीनामा मागितला जातो. त्यामुळे manikrao kokate यांची आमदारकी राहते का जाते, manikrao kokate यांचं मंत्रिपद राहतं की जातं, हे आजच्या दिवशी जवळपास निश्चित होईल.
हम्म हम्म
रिद्धी.
जी, धन्यवाद किरण दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.